कापरी येथे बिबट्याचे दोन बछडे 43 तासांनी आईच्या कुशीत विसावले. कापरी, तालुका शिराळा येथील ऊसाच्या शेतात बिबट्याची 15 ते 20 दिवसाचे दोन बछडे पुन्हा आढळून आले. वनविभाग आणि सह्याद्री रेस्क्यू वॉरियर्सच्या पथकाला दुसऱ्यांदा बचाव कार्य राबवावे लागले. पहिल्यांदा अवघ्या 2 तासात आईच्या कुशीत विसावलेले हे बछडे दुसऱ्यांदा तब्बल 43 तासांच्या प्रतीक्षेनंतर आईच्या कुशीत विसावले. रविवारी 7 डिसेंबर पहाटे 4 वाजून 24 मिनिटांनी हे भावनिक पुनर्मिलन यशस्वी झाले. बुधवार 26 नोव्हेंबर रोजी सकाळी 9 वाजता कापरी येथील शिवाजी बाळा पाटील यांच्या शेतात ऊसतोडणी सुरू असताना मजुरांना बिबट्याचे दोन बछडे दिसले. माहिती मिळताच वनविभाग आणि सह्याद्री रेस्क्यू वॉरियर्सच्या पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. या बछड्यांना सुरक्षित ठिकाणी ठेवून तीन ट्रॅप कॅमेरे बसवण्यात आले. दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास मादी बिबट्या घटनास्थळी आली. तिने परिसराची पाहणी केल्यानंतर दोन्ही पिलांना उचलून सुरक्षित ठिकाणी नेत धूम ठोकली. शुक्रवार 5 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास तीच दोन्ही पिले पुन्हा त्याच ठिकाणी आढळून आली. याबाबत माहिती मिळताच उपवनसंरक्षक सागर गवते, सहाय्यक वनसंरक्षक नवनाथ कांबळे, वनक्षेत्रपाल एकनाथ पारधी यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल अनिल वाजे, वनरक्षक दत्तात्रय शिंदे तसेच सह्याद्री रेस्क्यू वॉरियर्सचे संस्थापक अध्यक्ष सुशीलकुमार गायकवाड, संतोष कदम, नामदेव सिद्ध, संपत देसाई, अक्षय ढोकळे यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. शुक्रवारी दिवसभर प्रयत्न करूनही मादी बिबट्याने पिलांना उचलून न नेल्यामुळे पथकाची चिंता वाढली होती. Artha Rajya News मराठीकरिता शिराळा प्रतिनिधी कैलास पाटील.
Artha Rajya न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.